नमस्कार, D 24 TAAS speed news channel तुम्ही पाहू शकतात. आज ह्या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर काल झालेल्या घटनेच्या संदर्भात आज संपूर्ण जिल्हा कार्यालयातील कर्मचारी यांनी या ठिकाणी आंदोलन केले आणि आंदोलनाचे काही प्रश्न देखील आपण विचारू. सर, काय सांगणार, संबंधित व्यक्तींनी जे आपले कर्मचारी आहेत त्यांना मारहाण केली, त्यांनी देखील त्यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे, काय सांगणार?
विषय आता असा आहे की जे जिल्ह्याचं प्रशासन आहे त्या प्रशासनावरच हल्ला हा झालेला आहे. ही मोठी शोकांतिका आहे आणि कालपासून प्रसार माध्यमांनी आम्हालाही चांगलं सहकार्य केलेलं आहे. आमच्या ज्या भावना होत्या त्या शासनापर्यंत पोहोचवण्यासाठी आपण प्रयत्न केलेले आहेत. मात्र कालपासून ही घटना घडलेली आहे, गुन्हाही काल नोंदवला गेलेला आहे, मात्र अजून पण आरोपीला ही अटक होत नाहीये. त्याच्यामुळे आमचा कर्मचारी हा दहशतीखाली आहे आणि कुठलाही कर्मचारी हा कामावर जायला आज आपल्याला तयार नाहीये, सगळे दहशतीमध्ये. तर आमची इच्छा हीच आहे की जोपर्यंत आरोपीला अटक होत नाही आणि आम्हाला संरक्षण मिळत नाही तोपर्यंत आम्ही कामावर हजर होणार नाही.
काय सांगणार, या ठिकाणी महिला देखील आहे. काही काल जी घटना झाली त्या संदर्भात आपली काय प्रतिक्रिया असेल?
या संदर्भात आमची हीच प्रतिक्रिया आहे की आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. आमचा कुठल्याही पक्षाला वगैरे विरोध नाही, आमचं एकच आहे, आम्ही जनतेसाठी काम करत आहोत, त्यामुळे आम्हाला या जनतेच्या सेवकांना संरक्षण पाहिजे आणि न्याय मिळाला पाहिजे.
उद्या ज्या व्यक्तीने मारहाण केली त्यांनीच आपल्या कर्मचाऱ्यावर गुन्हा दाखल केला, काय सांगणार? काय सांगणार? काल ज्यांनी मारहाण केली त्यांनी तुमच्यावर गुन्हा दाखल केला, त्यांचा गुन्हा दाखल झाला असं म्हणणं आहे, काय सांगणार?
नाही, नाही, असं ही तुम्हाला चुकीची माहिती देण्यात आलेली आहे. असा कुठल्याही पद्धतीचा आमच्या कर्मचारीवर गुन्हा दाखल करण्यात आलेला नाहीये. ते शहरामध्ये एक वेगळं वातावरण या ठिकाणी तयार करतायत की जेणेकरून कर्मचारीवर गुन्हा आम्ही दाखल केला आणि त्यांना सहानुभूती मिळेल अशा पद्धतीचं ते वातावरण तयार करत आहेत. जर आपला धुळे शहर हे अतिशय संवेदनशील आहे आणि असं सुद्धा असून एक जबाबदार व्यक्ती ज्यांनी मारहाण केलेली आहे ते सोशल मीडियाच्या माध्यमातून मी खूप मोठं कर्तृत्ववान काम केलेलं आहे असं भासवण्याचा प्रयत्न करतायत आणि सिटीचं वातावरण खराब करण्याचा प्रयत्न करतायत, दूषित करण्याचा प्रयत्न करतायत. एप्रिलमध्ये आता हा जो विषय झालेला आहे मी याला ऍड करतो की एप्रिलमध्ये आमचे नायब तहसीलदार आहेत संजय शिंदे म्हणून, जे धुळे प्रांत ऑफिसला आहेत, त्यांना सुद्धा हरीश तलवानी या व्यक्तीने मारहाण केली होती आणि एप्रिल महिन्याची घटना आहे. त्यावेळेस आम्ही सौम्य त्यावेळेस भूमिका घेतली होती, मात्र सौम्य भूमिका घेतल्यामुळे पुन्हा त्या घटनेची काल रोजी परावृत्ती झालेली आहे.
सर, काय सांगणार, वारंवार या घटना होतात, त्या आपला आढा घालणार का? काय सांगणार?
कर्मचारी संघटनेच्या जिल्हा अध्यक्ष अशोक चौधरी या वतीने सगळ्या कर्मचाऱ्यांची काळजी घेणे आणि कर्मचाऱ्यांना त्यांचा स्वतंत्रपणे त्यांना काम करू देणे, त्यांना मुक्त वातावरणात काम करून देणे ही संघटनेची जबाबदारी असते. त्या उद्देशाने आम्ही कर्मचाऱ्यांच्या कोणत्याही कर्मचाऱ्यावर किंवा अधिकाऱ्यावर जर हल्ला झाला तर त्याप्रमाणे तीव्रपणे आम्ही एक संघटन करून सगळं प्रशासन बंद करण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. त्याच्यामुळे कुठल्याही शासनाला किंवा प्रशासनाला अडचणीत आणण्याचा आमचा प्रयत्न नसतो. आमचा प्रयत्न एवढाच आहे की आमच्या कर्मचाऱ्यांना स्वतंत्रपणे त्यांना मुक्तपणे काम करू द्यावं, त्यांना स्वातंत्र्य जे दिलंय त्या स्वातंत्र्याप्रमाणे त्यांना काम करावं. एखाद्याचं काम आलं नसेल तर त्यांनी वरिष्ठांना आदेश द्यावेत, एवढीच आमची भूमिका आहे. यापुढे त्यांनी जर अधिक मागणीनुसार जर त्यांनी काम केलं नाही तर आम्ही पुन्हा बेमुदत आंदोलन करणार आहोत, एवढी फक्त शासनाला आम्ही विनंती करतो.
मॅडम, काय सांगणार, एक शेवटचा प्रश्न, काय सांगणार, जी झालेली घटना आहे त्यावर आपली काय प्रतिक्रिया असेल?
जी झालेली घटना आहे ती अत्यंत खेदजनकच आहे. शासनावर कुठलीही आणीबाणी आलेली असताना महसूल संघटना, महसूल विभाग जो आहे तो प्रत्येक वेळेस शासनाच्या पाठीशी उभा असतो. त्याच धर्तीवर आमच्यावर जर काही अतिप्रसंग आला किंवा जर कोणी काही मारहाण वगैरे केली तर शासनाने आमच्या पाठीशी भक्कमपणे उभं राहावं हीच आमची शासनाकडून अपेक्षा आहे.
तुम्ही बघू शकता या ठिकाणी जे महसूल कर्मचारी असतील, जिल्हा अधिकारी कार्यालयाचे जे कर्मचारी असेल, त्यांनी अशी मागणी केली आहे की संबंधित व्यक्तीला जोपर्यंत अटक होणार नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी आंदोलन करू. येणाऱ्या काळामध्ये पूर्णपणे हे पूर्ण महाराष्ट्रामध्ये हे आंदोलन चालेल आणि त्यांना अटक झाल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही, असे देखील या ठिकाणी या कर्मचाऱ्यांचे म्हणणे. कॅमेरामॅन पप्पू अन्सारी, जानी पवार, D 24 तास चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.